चाळणी कुठे ग दीपा? हाय मला मला सापडली सापडली. हे चहा आहे, तो प्यायचा सकाळी सकाळी चहा, सर्वांनी प्यायचा बरं का. गुड मॉर्निंग फ्रेंड, माझा चहा कसा असतोय बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवते हा. तुम्ही पण हाच चहा पेत जा, तब्येतीसाठी खूपच चांगला चहा खरंच. तर चला तर मग तुम्हाला दाखवते मी. चला मग करूया सुरुवात चहा करायला. ओके. चहा पाणी, चहा पाणी झालं माझं. हे चहा पाणी. हा
त्याच्याने काय होणार नाही.
हो, काय होणार नाही.
हा, काहीच होणार नाही.
अरे मी पेते कशासाठी?
काहीच होणार नाही.
वजन कमी करण्यासाठी नाही पिऊ राहिले.
तो काही करता त्याने काहीच होणार नाही.
माझी खाजव फिजव थोडासा तकलीफ औषधी म्हणून पिऊ राहिले मी, औषध घेऊ राहिले.
तो डोकं दुखायला लागलं होतं, वास डोक्यात कान नाकाजवळ आला.
लय डोकं दुखू राहिलं, लय निमतळा. लिंबाचं पाला औषधी न- हेच राहतं. उलताना घ्यावं लागत राहतं, उलताना.
आणि त्याने होणार नाही का? हां, सगळं लगेच बनवून ठेवायचं, लगेच माणूस रोस्ट करून ठेवायचं, कारण की सकाळी प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे म्हणून.
काय प्रॉब्लेम होत आहे त्याला?
अरे मी बनवणार कधी, जाणार कधी?
मग उद्या कॉलेजकडे जायचंय ना.
हा, म्हणून तर.
हम्म हे रोस्ट वगैरे करून ठेवू राहिला फक्त.
रोज झालं कसं कळतं का? कलर बदलतो का?
हम्म, ते काय कण्या कण्या हो राहिलं ना.
असं असं काय नव्हतं का?
हम्म जाळू नको लईच.
काय काय गॅसवर ठेवू का?
स्लो गॅसवरच भाजून घे. आधी रेसिपी बघून बसलास का काय?
हां,
<laughs>
स्पेशली जिमवाल्या पोरांसाठी बघून बसलेलो आहे.
हम्म
स्पेशली जिमवाल्या पोरांसाठी बघून बसलेलो आहे. काय
बस आहे किती त्याला बस बाजी तू.
झालं का हे?
मग किती वेळ लागत राहतो त्याला?
इतकंच?
वास येऊ राहिला फार जळाल्या म्हणे.
त्या ह्याच्या कडू वासामुळे मला उमजाना सुद्धा, तोंड सुद्धा कडू पड कडू पडलं माझं आता आता.
ब उडाला वाटतं तोंडात तुया.
नाटके पाहिजे.
नाटके पाय ना त्याचे किती भारी. हे त्याची नाश्त्याची तयारी हा, माझी जाण्याची तयारी, हिची तिचं काम आवरण्याची तयारी. बघितले का? सगळ्यांची आपली आपली तयारीच.
रात्रीचे अकरा.